तीस साल तक तो उनको पाकिस्तान दिखा नहीं है, तीस साल के बाद में आप पाकिस्तान बोले.
अच्छा.
हालांकि उनको भी फिर भी बहुत मतदान मिला है यहाँ से.
हाँ, मिला है.
अब उनको भी किस्मत उनकी खराब थी बारी को, तो वो नाम तो रखेंगे ना.
सही है.
काय बोलते आम्हाला नाही बोलले.
आता हे सरकार आपण आता चेंज करून पाहू ना, काही अडचण नाही ना आपल्याला चेंज करायला बी, बरोबर आहे की नाही?
जमेगा आप सत्तार सेठ का नाम है, काम भी है, सब है, पब्लिक बहुत चाहती है उनको.
कडक बातमध्ये मी राजेंद्र आपलं स्वागत करतो. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या सिल्लोड विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या आपण आहोत आणि या मतदारसंघामध्ये विद्यमान असणारे मंत्री abdul sattar अ, हे चौथ्यांदा आप- विधानसभेच्या रिंगणामध्ये आहेत आणि त्यांच्या विरोधात प्रमुख उमेदवार म्हणून महाविकास आघाडीचे अर्थात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुरेश बनकर अशी या दोन प्रमुख नेत्यांमध्ये इथली लढत होते. या लढतीचं जे सध्या वातावरण निर्मिती आहे त्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण या मतदारसंघामध्ये फिरून मतदारांशी बातचीत करणार आहोत, बोलणार आहोत. भाजपचे नेते असणारे Raosaheb danve यांचा आणि अ, abdul sattar यांच्यामध्ये मागच्या काळामध्ये काही वादही आपल्याला पाहायला मिळाले होते. त्यामुळे या मतदारसंघात भाजपचा नेमका mahayuti म्हणून काय रोल राहतो किंवा Raosaheb danve यांचे असणारे कार्यकर्ते काय भूमिका पाहतात, घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. चला तर आपण इथल्या मतदारांशी संवाद साधूयात. काय नाव आहे आपलं?
अपना सोहेल.
बरं, अ, सोहेल साहेब, अ, काय वाटतं की या मतदारसंघात कुणाची हवा आहे? abdul sattar चौथ्यांदा या रिंगणात आहेत.
abdul sattar साहब.
त्यांनी विकास भरपूर केलाय.
भरपूर आहे.
बरं, पुन्हा त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत आगामी काळात?
ते काम चांगलं आहे त्यांचं.
चांगलं काम आहे.
चांगलं काम आहे.
बरं.
ते भाईचारा बी आहे, एकता आहे.
बरं.
इम्रान.
इम्रान भाई, अ, काय वाटतं या मतदारसंघात कशी हवा आहे, प्रचार कसा चाललाय सत्तारांचा?
प्रचार तर चांगला चालू आहे.
बरं.
बाकी आता डिपेंड आहे पब्लिकवर आता.
बरोबर आहे, पण चौथ्यांदा लढतायत ते विधानसभा.
हो, आता आहे तर पब्लिकमुळं आता काय काही सांगता येत नाही आता.
बरं, शेतकरी वर्ग?
शेतकरी वर्ग सगळं बांधू सगळं त्यांच्या पाठीमागं आहे.
बरं, क्या नाम है भाई आपका?
मोहम्मद रिजवान.
अ, abdul sattar जी का कैसा चल रहा प्रचार?
प्रचार अच्छा चालू है, बहुत ज़ोरों शोरों से चालू है प्रचार.
अच्छा, इन्होंने इस मतदार संघ में कौन कौन सा विकास किया है?
बहुत सा विकास किया, अभी काम चालू है कॉलेज का भी, घाटी का हॉस्पिटल का, उसका बहुत काम किया सेठ ने.
अच्छा. हाँ, अच्छा, किसान जो है यहाँ के तो सोयाबीन के भाव लेके का, कपासी का भाव लेके थोड़े से चिंता में, तो ये मुद्दा abdul sattar जी के प्रचार में अ, कैसा रहेगा?
क्या कुछ खास फर्क नहीं पड़ेगा, नहीं, क्योंकि सब करते सेठ, किसानों के लिए, शेतकरी के लिए सब कुछ करते ना.
नहीं पड़ेगा. अच्छा अच्छा, लेकिन अभी ये जो है शिवसेना इनकी eknath shinde जी की, ये बीजेपी के साथ है और खास करके हम देखे जाए तो बीजेपी के लोग जो है बहुत बार अ, इस्लाम के खिलाफ बात करते हैं, तो उनसा इनका कैसा जमे?
जमेगा आप सत्तार सेठ का नाम है, काम भी है, सब है, पब्लिक बहुत चाहती है उनको, उससे कुछ फर्क नहीं पड़ेगा.
इस साल ऊपर किसकी सरकार आएगी?
पर आप वो नहीं बता सकते.
आपल्यासोबत आणखी एक मतदार आहेत. काय नाव आहे दादा आपलं?
सागर जयस्वाल.
जयस्वाल साहेब, काय वाटतं या मतदारसंघात कुणाची हवा आहे?
सेठची जी ना, सत्तर साहेबाच्या.
शेठचेच आहे. शेठने काय कोणते कामं केले महत्वाचे?
भरपूर कामं केले ना, पाण्याची टाकी वगैरे, रोड, गट्टू, प्रवेश, लाईट.
या मतदारसंघात काही समस्या आहेत का?
नाही, आमच्या भवन सरकारला काही समस्या नाही.
बरं, शेतीचे प्रश्न?
शेतीचे विहिरी मंजूर झाले, गोटे मंजूर झाले.
वर कोणा सरकार येईल?
वर काय आता आपले बी जे पीचीच ना सर केंद्रात, राज्यात आता काय बी आता नवी ते जुनी.
बीजेपीचे. बरं, पण भाजपाचं थोडंसं सत्तार साहेबांचे वाद आहेत, त्याचा काही परिणाम होईल का?
नाही, युती ना त्यांची, वाद कुठे आहे?
नाही, ते थोडंसं मागं लोकसभा निकालानंतर झालं ना.
हा, ते दुसऱ्या अदर जिल्ह्यात झाला, आपल्या जिल्ह्यात नाही झाला.
बरं बरं, ठीक. नमस्कार. काय वाटतं, कोणाची हवा?
सत्तर साहेबाची.
सत्तार साहेबाचीच.
हा.
सत्तार साहेबांना अं, कोणते महत्वाचे कामं केले तुमच्यासाठी या मतदारसंघात?
भरपूर काही महत्वाची भरपूर भरपूर काही महत्वाची कामं करेली.
बरं, पण बनकर जे आहेत ते स्ट्रॉंग उमेदवार नाहीत वाटत का?
हा.
बनकर जे आहेत ते ते पण स्ट्रॉंग आहे, त्यांची पण हवा वाटते.
हा. त्यांचं काही माहीत नाही बाबा, यांची आहे हवा, त्यांची काही माहीत नाही आपल्याला.
बरं बरं, काय शेती करता, काय करता तुम्ही?
मी शेती.
काय शेत?
शेतामध्ये आता गहू आहे आणि कपाशी.
हा, कापसाला भाव आहे का बरं? परवडतं का?
नाही नाही, कापसाला भावच नाही ना.
मग अं, शासनाकडून अपेक्षा नाहीत का?
आहे ना, वाढले ना आता सर, साडेसात हजार झाले आता का.
आता वाढली का काही माहीत नाही. अपेक्षा तर आहेच.
कापूस याचायला काय घेतात बाया?
ब दहा बारा रुपये घेते वाटतं, दहा रुपये.
परवडतं का?
परवडत नाही, पण येईल ना, येईन ना आता भाव येईन ना.
क्या नाम है आपका?
इस्माइल खान.
क्या करते हैं आप?
होटल चलाते हैं.
होटल चलाते.
हाँ.
अभी ये विधानसभा का माहौल है, अ, सत्तार जी इस मैदान में है, उनके खिलाफ अ, शिवसेना के ही उम्मीदवार है udhdhavthakre के, तो क्या क्या लगता है आपको?
हाँ. abdulsattar आएंगे.
अच्छा, उनसे कौन से ऐसे काम है जो उन्होंने किए?
रोड है, रास्ते है, नाली है, पानी लाए खड़कपूर्णा से.
अच्छा अच्छा, लेकिन जो इनकी शिवसेना है अ, सत्तार साहब की, ये तो भाजपा के साथ है और देवेंद्र फडणवीस है, भाजपा का बहुत सारे नेता है, वो म- मुस्लिम मुसलमानों के खिलाफ भी बात करते हैं.
हाँ, तो मुसलमान को नहीं, हमको उनके चेहरे को देख के मतदान करना है.
अच्छा, सत्तार साहब को देख के करते हैं.
हाँ.
अच्छा, ओके. तो अभी किसानों की बात भी हो रही है बहुत बार, उनका जो सोयाबीन है, कपास है, ये मुद्दा चलेगा इधर?
वो तो नहीं, मुद्दा वो नहीं चलेगा.
अच्छा,
कृष्णा घरात.
बरं, खरात साहेब, अं, काय वाटतं मतदारसंघात कोणाची हवा आहे?
सत्तार शेठची.
बरं, सत्तार सेठनं असे कोणते कामं केलेत?
भरपूर कामं केले त्यांनी.
बरं, पण ते चौथ्यांदा लढतायत, असं नाही वाटत का अँटी इन्कम्बन्सी, नाराजी असेल तर?
नाही नाही, मा- तसा माणूस नाही ना.
बरं.
काम करणारा माणूस नाही तर ते तसं सरकार दुसरा नेता नाहीच आहे.
बरं, पण उद्धव साहेबांना बरीच ताकद लावली.
लावू द्या.
दानवे साहेब पण थोडं कधी मध्ये विरोधात बोलतात.
काहीच नाही होत. सत्तार शेठ निवडून येईल आजच.
बरं, क्या नाम है आपका?
यूसुफ खान.
अच्छा, अभी क्या माहौल है इधर?
माहौल तो हम सिल्लोड शहर के अंदर का सत्तार सीट क्या हुआ है, चौथी बार इंशाल्लाह होंगे.
हाँ, चौथी बार लड़ रहे, हो सकती है. ये जो ग्रामीण भाग अ, जो है, तो वहाँ पे बहुत सारे किसान हैं, आपको तो पता है किसान का मुद्दा भी बहुत है, किसानों को भी पैसे दिए हैं, अ, इन्होंने इंश्योरेंस का भी पैसा दिया है, लेकिन अभी जो भाव है कपास के, सोयाबीन के, ये मुद्दा कैसा रहेगा?
हम्म. हाँ ना, वो तो भाव तो बढ़ना चाहिए ना उसके, कपास के, सोयाबीन के, मक्का के.
बरं, अच्छा, सत्तार साहब के रिलेशन कैसे है गाँव गाँव में?
सत्तार साहब, सत्तार साहब का रिलेशन एक नंबर अच्छा है, हिंदू के साथ भी, मुसलमान के साथ भी, और काम तो एक नंबर है उनका, काम तो एक नंबर है.
हाँ हाँ, वो तो है, बहुत बार इधर मुख्यमंत्री भी आए हैं.
हाँ, बहुत बार भी आए हुए, और ऐसा नहीं कि वो मुसलमान है तो ये भी ऐसे रिलेशन है, हिंदू भी रहा तो उनको चाहते हैं और मुसलमान भी रहा तो चाहते.
आ, हम लोगों ने इस लोकसभा में देखा जो Raosaheb danve थे वो तो गिर गए थे, तो उन्होंने उसके बाद अ, सत्तार साहब पर बहुत सारे इल्ज़ाम लगाए थे कि उन्होंने काम नहीं किया. आपको लगता है कि इस तालुके के जो भाजपा के कार्यकर्ता है, इस बार सत्तार साहब के खिलाफ काम करेंगे?
नहीं, उनके साथ में है.
तो दानवे साहब जो बोलते हैं?
दानवे साहब तो आप तीस साल के बाद में बोले, तीस साल तक तो उनको पाकिस्तान दिखा नहीं है, तीस साल के बाद में आप पाकिस्तान बोले.
हाँ, नहीं. <laughs> अच्छा अच्छा,
हालांकि उनको भी फिर भी बहुत मतदान मिला यहाँ से.
हाँ मिला है.
अब उनको भी किस्मत उनकी खराब थी बारी को, तो वो नाम तो रखेंगे ना.
सही है. काय नाव आपलं?
गजानन फरकाडी.
फरकडे साहेब, कोणाची हवा आहे?
आता स- हवा समजायचीच आहे, हवा कोणाची सांगता नाहीत ना.
हम्म.
का सत्तर पाटलाची, सत्तर सेटची बी, बसेलची बी
बरं, काय पण तरी एक वाटत. हा हा उद्धव साहेबाचा कॅन्डिडेट कसं काय?
चांगलं आहे.
स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहे ना? सत्तार साहेब चार निवडून येत आहेत ना, त्या चौथ्यांदा.
सत्तर साठचं बी चांगले, काही अडचण
चांगली आहे ना ते, पण लय पक्ष बदलतात, हे होतं.
नाही. नाही नाही काही अडचण नाही, पण मग कामं करू ना, कामं करतात.
विकास काम कर करतात ना? पण बनकर सर वाटतं का स्ट्रॉंग?
नाही आहे ना, ते बी चांगले आहे. मग आता कसं आहे ना, कामाला करेल ना त्यामुळे.
बरं, उद्धव साहेबांना ताकद लावली आहे.
नाही लावू द्या ना, पण ते आता नाही सांगता येत,
बरं, वर कोणा सरकारी तरी एक.
सांगता नाही येणार ना आता, कारण की जेव्हा होईन तेव्हा होईन.
नमस्कार, तुमचं काय नाव?
वर वर सरकार का अहो तो साहेबा झालं, चांगलीच गोष्ट आहे ना.
हा, कर्जमाफी वगैरे.
हा हा, सगळ्या गोष्टी होतील, शेतकऱ्याला बी थोडा पुढे बा भेट, असं भरपूर गोष्टी.
बरं बरं, महिलांना पण.
महिला, हा महिला महिलांना तर चालूच आहे तशी बी, पण मग विषय कसा आहे माहिती आहे का, आता हे सरकार आपण आता चेंज करून पाहू ना, काही अडचण नाही ना आपल्याला चेंज करायला बी, बरोबर आहे की नाही?
बरोबर,
हां, कारण की आता आपल्या आता आपल्या साईडला बी ब- सत्तार शेठ भरपूर वेळेस आले, पण नवीन माणसाला कधी समजा, हा नवीन पाहिजे आपल्याला एक, म्हणजे नवीन भेटले ना आपल्याला काय भेटतं काय नाही बाबा, एक विचार होईल ना आपल्याला बी भेटेल ना,
नवीन पाहिजे.
समजतो माणसाला.
समजन नाही समजून घ्या, नाही कामं केले आपल्या आता ह्या उमेदवारांना, आता या येणाऱ्या समजून घ्या, तर आपण पुन्हा सत्तार शेटला चान्स देऊ शकतो ना डबल, पण मग आपण नवीन केलं तर काही अडचण नाही ना त्याला त्या गोष्टीला, बरोबर आहे की नाही?
हे होते सिल्लोड या मतदारसंघातले काही निवडक मतदार, ज्यांनी आता आपल्या या मतदारसंघात नेमकं काय वातावरण आहे आणि काय होऊ शकतं याबद्दल सांगितलंय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा Kadak Baat.